नमस्कार, मी आज आलेलो आहे आजींच्या पुस्तकांचं हॉटेल, जे ओझर स्थित हॉटेल आहे. खूप सुप्रसिद्ध असं हॉटेल, ज्यामध्ये पुस्तकं तुम्हाला जेवणाबरोबरच वाचायला देखील मिळू शकतात. आजींना बरेचशा पुरस्कारांनी देखील सन्मान करण्यात आलेला आहे. आज आपण आजींशी गप्पा मारणार आहोत आणि त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत या हॉटेलविषयी.
नमस्कार आजी.
नमस्कार.
हे पुस्तक
शेतीत माझ्या केमिकलचं पाणी उतारलं, जगायचं कसं?
हा हा
मग मुलगा नववीला असताना मी पेपरची एजन्सी घेतली.
हा सर
अं, पेपरची एजन्सी घेतली.
हा.
पेपरची एजन्सी असताना मग मला वाचनाची आवड निर्माण झाली.
हा
वाचता वाचता मग मुलगा माझा कवी कट्टा, तरुण कट्टा लिहायला लागला.
बर
पहिला चेक त्याला वीस रुपयाचा आला.
ओके.
हे हॉटेल टाकल्यावर मला मस्त त्रास झाला. तुम्हाला सांगते, मी दोन रुपये अडीच रुपये चहा ऐकला, चहाची टपरी टाकली. गावाने साथ नाही दिली, नातेवाईकांनी नाही दिली. मी माझ्याच मनाने पेपरची एजन्सी, मोठ्या घरची कन्या होते मी. बंधू माझा जेडपीत, मामा पोलीस पाटील, आजोबा सरपंच, अशी सुशिक्षित घराण्यातली बाई होती. मग सगळे मला नातेवाईक म्हणायचे, आकाने काय केलं, पोर दारूदार हिंडावलं. मी एकच विचार केला का आपली चूल आपल्याला पेटवायची, कोणी कोणाचं नाही जगात. मी पेपरची एजन्सी सुरुवात केली. पण मग त्या एजन्सीपासून मला आव- आवड तर झालीच, पण माझ्या मुलांनी चौऱ्याऐंशी पुस्तकं छापून झाली.
बरं.
चौऱ्याऐंशी पुस्तकं छापल्यावर कपाट इडच भरेल. साहित्यिक, कवी, शिक्षक सोडून कपाटाजवळ कोणीच जात नव्हतं. मग मी मुलाला काय सांगितलं, हॉटेलचं नाव रिलॅक्स कॉर्नर आहे वा, आपण स्टँड बनवून पुस्तकं ठेवू. स्टँड बनवला, पुस्तकं ठेवली. त्याच्यात एक वर्ष अशी अडचणीत पडली, गिरायकाचाच पत्ता नाही, वाचनालय का हॉटेल आहे म्हणायची. हार काय मानली नाही, कधीतरी सत्याचा जय होईल.
हा. आणि आता तुम्ही यशस्वी आहात. मला दाखवायला ते तुम्ही कसं आहे ते.
हा, मग घेते ना, पण मग मी मेनू दाखवते.
या.
पाच मिनिटं गॅस तुम्ही मुलाखत घेतली ना.
येस. आधीच
या
हॉटेल, क्या बात आहे. पोटाची भूक भागवताना ज्ञानाची भूक भागवली जावी. वाचनापासून आजी पिढी आजची पिढी दूर चा, चालली आहे. तिने गो थोडं वाचावं. मोबाईल गरजेचा आहे, मात्र त्याचा वापर <laughs> आपल्या हातात आहे. सौ भीमाबाई संपत चौंधरे, क्या बात आहे. दोन मिनिटं. खाद्य संस्कृतीची वाचन संस्कृती रुजवणारं पहिलं हॉटेल. जबरदस्त हॉटेल आहे आजीचं पुस्तकांचं होटल रिलॅक्स कॉर्नर. आणि त्याचा मेनू पण बघा, मिसळ, पौष्टिक सकाळ, रिलॅक्स स्पेशल पिठलं भाकरी, स्पेशल पिठलं भाकरी, सर्व एकदम गावरान. आणि व्हेजच आहे का कसं आहे?
Veg veg.
Pure veg. Punjabi तडका, राईसची शान, क्या बात आहे. तंदुरीची चव.
थंडगार, चटपटी, चविष्ट, लज्जदार, गरमागरम, जबरदस्त. जेवढा आजींचं अनोखं कन्सेप्ट आहे.
अं, अब्दुल कलामच्या जन्मदिवशी मोफत पुस्तक, वाढदिवसाच्या दिवशी मोफत पुस्तक.
पुस्तक देतात तुम्ही?
हा, मी पुस्तक देते. डोळे जेवण मी मोफत पुस्तक. मतदानाचे बोट दाखवले यावर्षी, प्रत्येक जेवढे कस्टमर आले त्यांना मोफत पुस्तक.
हा, बाप रे,
वाचनाची चळवळ करायची अशी माझी इच्छा आहे.
जबरदस्त. मला ते मागचं पाहायचं या.
आणि माझी बीबीसी चॅनलनं दखल घेतली बा.
अहो जबरदस्त.
आणि मला काही माहित नाही तुमच्या स्टँडर्ड माणूस, एवढं मोठा चॅनल आहे म्हणून. म्हणा आजी हे पिठलं भाकर कोणी बनवली? मी सांगितलं भाऊ मीच बनवली. म्हणा आजी मुलाचा नंबर, चोरीवाली बाई माहित नाही त्यांना. घेतली आणि दुसऱ्या दिवशी मला एकनाथ शिंदेने मुंबईला बोलावलं.
काय बोलता?
आता आता खोटं नाही बोलत का तुम्हाला सन्मान चिन्ह दाखवीन.
चला,
मला अमोल कोल्ह्यांनी सुद्धा बोलावलं तर.
डॉक्टर अमोल कोल्हे मुख्यमंत्र्यांनी जर बोलवलंय तर अजून काय पाहिजे आजी?
हा,
याच्यातच तुमचं यश आलं ना. किती वर्ष झाले?
मी हॉटेल टाकून तुम्हाला सांगितले दोन हजार दहा टाकले आणि मला आता तुम्हाला सांगितले टाकून चौदा वर्ष झाले.
बर,
हे पहा माझं मुख्यमंत्र्याचं एकनाथ शिंदेने दिले मला.
वा. एकनाथ शिंदे सरांनी दिलेलं हे पारितोषिक, सन्मान.
हा, पी एम साहेबांनी मला बोलावलं इथं. हे एकच वर्षामध्ये एकशे पाच पुरस्कार आहे मला.
मस्त मस्त मस्त. आजी मला ते दाखवा जे प्रत्येक झाडाचं जे तुम्ही सांगत होत्या. आणि तुम्हाला या कामामध्ये कोण कोण का मदत करता आजी?
माझी सुनबाई, मुलगा, माझ्याजवळ नऊ मुलं कामाला आहे.
बर,
अशी मदत आहे भाऊ.
ही जागा स्वतःची तुमची?
स्वतःची माझी स्वतःची.
हा, स्वतःची?
हम्म.
अरे वा.
भेटलेली दोन माणसानं वाचलेलं पुस्तक.
माणसाला दोनच गोष्टी हुशार बनवतात, एक वाचलेली पुस्तकं आणि भेटलेली माणसं. क्या बात आहे.
हे इकडे घ्या, इकडे घ्या.
वा. पुस्तकांचं हॉटेल सर्वच बघा, खूपच सुंदर. आजींच्या पुस्तकांचं हॉटेल. काही आपण प्रतिक्रिया घेऊ. सर, कसं वाटलं तुम्हाला हे हॉटेल?
हो, खूप छान आहे, सुंदर.
सुंदर ना? हा कंसेप्ट तुम्ही नेहमी येतात का फर्स्ट टाइम?
हो, आम्ही नेहमी येतो इथे.
अच्छा, नेहमीच आहात.
चौदा वर्षापासून मेंबर आहे ती माझी.
हा, चौदा वर्षापासून ना?
चौदा वर्षापासून.
क्या बात आहे, क्या बात आहे. सो बघा, प्रत्येक स्टँडला इथे डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम झाले, नंतर इथे प्रतिभाताई पाटील आहे, साने गुरुजी आहेत आणि त्यांची पुस्तकं लावली बघा, स्टँड लावलेले आहे, पुस्तकांचं हॉटेल, अक्षरबंध चळवळ.
आणि आणि
हे आजी आपल्याला स्वतः दाखवत आहेत. आपली आजी सौ भीमाताई संपत जोंधळे यांनी खाद्य संस्कृती असं पूर्ण असं त्यांनी माहिती लिहिलेली आहे. तुम्ही स्क्रीनशॉट वाचून वाचू शकतात. क्या बात.
खरंच सुंदर.
वर वाचन कट्टा आहे.
हो हो, वरती वाचन कट्टा देखील आहे. तुम्ही म्हणजे इथे येऊन तुम्ही फ्रीमध्ये वाचू शकता का?
फ्री मध्ये.
क्या बात आहे. हे बघा इथे पुस्तकांच
जुने नाव आहे बा. तिथला फोटो घ्या काढा वर चढा.
हा पुस्तकाचा हॉटेल आणि हे आहे वाचन कट्टा.
ठीक आहे.
इथे बघा वाचनाची देखील त्यांनी लायब्ररी म्हणता येईल, खुली लायब्ररी. आणि तुम्ही इथे ऑर्डर देऊन जेवू देखील शकतात. हे बघा इथे आजींनी जसं म्हटलंय तर प्रत्येक दिनाच्या दिवशी ते प्रेरणा दिनाच्या दिवशी पुस्तकं फ्री देतात. बघा इथे झूम करून दाखवतो तुम्हाला. खरंच खूपच सुंदर कन्सेप्ट आहे. आजी तुमच्या कार्याला खरंच सलाम, मनापासून सलाम.
हे बा
पुस्तकांचं हॉटेल बघा इथे कार्यक्रम पण इथे छान छान होऊ शकतात.
इकडे या. इथे कार्ड आहे माझे. त्या आजीची शिदोरी म्हणून हे पुस्तक आहे.
अरे बापरे, ही आजीची शिदोरी बघा कसं उघडलं त्यांनी. <laughs> आजी फक्त पाचवी शिकलेल्या आहेत, परंतु प्रचंड अशी त्यांना वाचनाची आवड आहे. आणि हे शिदोरीमध्ये बघा काय काढलेलं आहे त्यांनी पुस्तक.
बघा त्या पेंटिंग.
हे बघा शिदोऱ्या शिदोऱ्या आहे बघा, क्या बात आहे. सो मित्रांनो, मी बरेच व्हिडिओ केलेले आहे आतापर्यंत, N number of around five hundred plus केले असतील, परंतु आज मला जो आनंद मिळालेला आहे ना तो खरंच अविस्मरणीय म्हणजे अस्मरणीय असं म्हणता येईल तुम्हाला. आजी चौऱ्याहत्तर वर्षाच्या आहेत आणि त्या त्यांच्या कृतीतून जो संदेश देऊ इच्छितात तो खरा इम्पॉर्टंट आहे. इथे जिथे बघाल तिथे तुम्हाला पुस्तकांची रास लागलेली आहे. ते आवाहन करतायत की जेवा, खा, प्या, सर्व करा, मस्ती करा, पण त्याच्याबरोबर वाचा, आणि वाचाल तर तुम्ही टिकाल. हा त्यांनी संदेश देऊन जो त्यांनी जो म्हणजे खरंच एक नवीन क्रांती उघडलेली आहे, त्या दिशेने एक पाऊल उचललेलं आहे, त्यात त्या यशस्वी देखील झालेला आहे. त्याची तुम्हाला अं, त्या यशस्वी का झालेला आहे याच्यावरून तुम्हाला लक्षात येईल. बघा यांना आतापर्यंत मिळालेले पुरस्कार हे बघा, मुख्यमंत्र्यांनी, माननीय मुख्यमंत्र्यांनी एकनाथ शिंदे सरांनी त्यांना पुरस्कार दिलेला आहे. एक नंबर ऑफ पुरस्कार. आजी किती पुरस्कार मिळालेले आहे
एक वर्ष दोन हजार तेवीस मध्ये मला एकशे पाच पुरस्कार झाले.
दोन हजार तेवीस मध्ये? एकशे पाच.
हम्म.
आणि हा कन्सेप्ट तुम्हाला चालू करावा असं का वाटलं?
कन्सेप्ट सांगितले ना मी बसल्या बसल्या.
हा
तुम्ही चहा पण घ्या आणि करून.
सो मित्रांनो, मी आज आलेलो होतो आजींचं पुस्तकांचं हॉटेल या ठिकाणी आणि अप्रतिम हॉटेल आहे, प्रत्येकाने यायलाच पाहिजे. आजींचा जो उत्साह आहे, चौऱ्याहत्तर वर्षाच्या तरुण आजी असं म्हणायला काही वावगं नाही, म्हणजे काहीच हरकत नाही आहे. अप्रतिम म्हणजे त्यांचा जो संघर्ष आहे त्यांनी मला पूर्ण ऐकवला. मी प्रत्येक गोष्ट काही व्हिडिओमध्ये सांगू नाही शकत तुम्हाला किंवा दाखवायला पण काही मर्यादा असतात, पण त्यांचा जो संघर्ष आहे आणि त्यांना संघर्षाला जे आता यश मिळालेलं आहे त्याला सॅल्यूट आहे. आणि आजी खरंच तुमचा जो उत्साह आहे तर म्हणजे तरुणाला पण लाजेल असा तुमचा उत्साह आहे, तुम्हाला खरंच मनापासून सलाम. आणि आजी जर हॉटेलला यायचं असेल तर ऍड्रेस काय?
हे पत्ता देते तुम्हाला.
पत्ता.
हां, सोनटक्क्याचे फुलं, केवड्याचं पान, जाई मोगऱ्याचं स सुगंध, कोठावदे सई सर आणि त्यांच्या आई वडील आल्याबद्दल मला होतो आनंद.
क्या बात आहे.
हा.
पत्ता बघा कसा सांगितलेला आहे, पत्ता मला सांगावा लागणार आहे. ओझर तुम्ही जर जर ज्या दिशेने जर तुम्ही नाशिकच्या भागात जर जात असाल तर लेफ्ट साईडला हे आजीचं हॉटेल आहे. नक्की नक्की आवर्जून भेट द्या. आजींचा उत्साह वाक म्हणजे तुम्हाला इथे येऊनच त्याची प्रचिती मिळेल.
चालू
आजी व्हिजिटिंग कार्ड दाखवत आहे आपल्याला आता स्वतःच, बघू शकतो.
आज चालू चालू बनव.
या आजी.
भारी बनव, भारी बनवता तुम्ही. चालू चालू.
हा, हे आजींचं व्हिजिटिंग कार्ड आहे, इन्क्लुडिंग क्यू आर कोड. इथे याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकतात आणि आजींच्या हॉटेलला इथे येऊ शकतात. अप्रतिम फूड क्वालिटी, त्याच्याबरोबर पुस्तकांचा आस्वाद आणि त्याबद्दल आजींचा अनुभवाची शिदोरी किंवा जोड. आणि आजींचे काय ती शिदोरीच ना, शिदोरी, पुस्तकांची शिदोरी.
पुस्तकांची.
सो नक्की आवर्जून भेट द्या मित्रांनो. मी तुम्हाला गॅरंटी देतो, तुम्हाला इथे येऊन आनंद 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 आणि आनंदच मिळणार आहे. सो या आणि नक्की इथे व्हिजिट करा. जर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा. आणि मी पुन्हा एकदा सांगतो, वाचाल तर टिकाल, हे म्हणूनच मी माझा व्हिडिओ एंड करतो. वाचाल तर टिकाल.